सर्वांना विनंती आहे की आपल्याला गणपती बाप्पाची आरती करायची आहे. सर्वांनी इथे या, सर्वांनी इकडे या. आपल्याला गणपती बाप्पाची आरती करायची आहे. पूर्ण पुढे ट्रॅफिक जाम झालंय. मराठ्यांनी सरकारला सरकारला मराठ्यांनी धडा शिकवायचा ठरवलाय. जोपर्यंत आरक्षण भेटणार नाही तोपर्यंत आपण मुंबई अशीच पॅक ठेवू. सर्वांना विनंती आहे, आपल्याला गणपती बाप्पाची आरती करायची आहे. सर्वांनी इथे या, लवकरात लवकर या.
Disconnected.
Chhatrapati Shivaji Maharaj की, छत्रपती संभाजी महाराज की. एक मराठा, एक मराठा. अरे कोण म्हणतो देत नाही, अरे कोण म्हणतो देत नाही. चला सर्वांनी आपल्याला गणपतीची आरती करायची आहे. सर्वांनी या. आपण हा गणपती मान खटावून आणलाय. या सरकारला हा हेच हा संदेश द्यायचा आहे की जोपर्यंत आम्हाला आरक्षण भेटणार नाही तोपर्यंत आम्ही हा गणपती बाप्पाचं विसर्जन करणार नाही. आम्ही आझाद मैदानामध्ये दररोज सकाळ संध्याकाळ या गणपती बाप्पाची आरती करत राहू. आणि ज्या दिवशी तुम्ही आरक्षण द्याल, मराठा समाजाला न्याय द्याल आणि मनोजदादा जरांगे पाटलाच्या सगळ्या मान्य मागण्या मान्य कराल, त्याच दिवशी हा गणपती बाप्पाचं विसर्जन आम्ही या समुद्रात करू. ते पण मनोजदादा जरांगे पाटील साहेबांच्या हस्ते. जय शिवाजी. सर्वांनी आपल्या पायातील चप्पल काढायचे आणि गणपती बाप्पाची आरती चालू करायची आपल्याला.
विघ्नाची विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम जयाची सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची शेंदुराची कंठी झळके माळ मुक्ता फळांची.
कृपा.
जय देव जय देव.
वक्रतुंड त्रिनयना दास रामाचा वाटपाये सदना संकष्टी पावावे निर्वाणी रक्ष सुरवर वंदना. जय देव जय जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे माने स्मरण मात्रे माने कामना पूर्ती. जय देव जय देव. गणपती बाप्पा मंगलमूर्ती, गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
आता ऐका, सर्वांनी फक्त पाठीमागे आरक्षण जोरात ओरडायचं बरं का, जोरात नारा द्यायचं आरक्षण. हमें चाहिए, हमें चाहिए, दो जोर से आरक्षण बोलणार, जोरात आरक्षण फक्त बोलायचं. देवा भाऊ, एकनाथ भाऊ, अजित दादा, हमें चाहिए ओबीसी तुम, हमें चाहिए, लेके रहेंगे, लेके रहेंगे. अतुल देवा देवा भाऊ, एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस.